महाराष्ट्रातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी वाचन हे अत्यंत आवश्यक आहे. वाचनामुळे त्यांच्या अभ्यासाची प्रगती होते, वाचनामुळे त्यांच्या बौद्धिक विकासात भर पडते आणि यासाठीच महाराष्ट्र शासनामार्फत सर्व शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या उपक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत राबवायचा असून या उपक्रमाची नोंदणी करण्यासाठीची लिंक ही उपलब्ध झालेली आहे. या लिंकवर क्लिक करून आपण आपल्या शाळेची नोंदणी करायची आहे. त्याचप्रमाणे नोंदणी केल्यानंतर त्या डॅशबोर्डवर सहभागी विद्यार्थ्यांना ॲड करायचे आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांचं नोंदणी कशा पद्धतीने करावी, शाळेची रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करावं या संदर्भात माहिती आपण प्रात्यक्षिक पाहणार आहोत. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. चला तर महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या उपक्रमाची नोंदणी कुठे व कशा पद्धतीने करावी, नोंदणी झाल्यानंतर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सहभागी विद्यार्थ्यांची नावे कशी ॲड करावी हे आपण प्रात्यक्षिक पाहूया. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
यासाठी शाळांनी महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या उपक्रमाची नोंदणी करण्यासाठी याच व्हिडिओच्या खाली असलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नोंदणीची लिंक देण्यात आली आहे. या नोंदणीच्या लिंकवर क्लिक करून यापुढे दाखवलेल्या प्रात्यक्षिक कृतीनुसार आपण स्वतः ती नोंदणी करावी. चला तर महावाचन उत्सव दोन हजार चोवीस यासाठी शाळांनी नोंदणी कशी करावी हे आपण आता प्रात्यक्षिक समजून घेऊया. यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेल्या या लिंकवर आपण क्लिक करा किंवा ती कॉपी पेस्ट ही गुगलमध्ये सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीने हा पहिला डॅशबोर्ड दिसेल. बघा, महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने महावाचन उत्सव दोन हजार चोवीस याचा डॅशबोर्ड रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला दिसेल. आता या ठिकाणी काही महत्त्वाचे मुद्दे, वाचनाचे तीन मुख्य फायदे देण्यात आलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी जर पाहिलं तर दोन महत्त्वाचे टॅब दिसतात. एक म्हणजे स्कूल युजर रजिस्ट्रेशन, जी शाळा नव्याने नोंदणी करणार आहे त्यासाठी त्यांनी हा फॉर्म फिलअप करून या ठिकाणी आपल्याला एक युजर I D आणि त्याचा पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. आणि यानंतर नोंदणी झाल्यानंतर आपल्याला जायचं आहे युजर लॉग इनवर आणि या ठिकाणी आपला ईमेल I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून पुढील काम करायचं आहे. प्रथमतः आपल्या शाळांनी रजिस्ट्रेशन कसं करावं हे पाहूया. यासाठी स्कूल युजर रजिस्ट्रेशन या टॅबला क्लिक करा. याप्रमाणे आपल्यासमोर फॉर्म ओपन होईल.
फॉर्ममध्ये प्रथमतः आपल्याला आपल्या हेडमास्टर प्रिन्सिपलचं पहिलं नाव पूर्ण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रिन्सिपलचं लास्ट नेम या ठिकाणी एंटर करायचं आहे. त्याखाली आपल्या प्रिन्सिपलचा ईमेल I D किंवा आपल्या शाळेचा ईमेल I D असेल तरी देखील चालेल, तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आपल्या प्रिन्सिपलचा मोबाईल नंबर, मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर व्यवस्थितरित्या या ठिकाणी टाका. त्यानंतर आपल्या शाळेचा जो युडायस नंबर आहे हा युडायस नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. बघा, शाळेचा युडायस नंबर टाकल्यानंतर मी बाजूला इथे एंटर कुठेही स्पेसवर क्लिक केलं तर मला या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक या सगळ्या गोष्टी या ठिकाणी ऑटो जनरेट होऊन आलेल्या दिसतील. त्यानंतर आपल्याला ते भरायची गरज नाही. आणखी खाली आल्यानंतर या ठिकाणी मीडियम ऑफ एज्युकेशन, आपलं माध्यम काय आहे ते निवडायचं आहे आणि आपल्या शाळेमधली टोटल स्टुडंट संख्या, आपल्या विद्यार्थी संख्या, आपली जी शाळा आहे पहिली ते चौथी असेल ती किंवा तिसरी ते पाचवी असेल ती किंवा पाचवी ते बारावी असेल, अशी पूर्ण विद्यार्थी संख्या आपल्याला या ठिकाणी आकडा लिहायचा आहे. आपण या ठिकाणी पासवर्ड जनरेट करायचा आहे. लक्षात घ्या, पासवर्ड हा स्ट्रॉंग पासवर्ड असावा. त्या त्यामध्ये न्यूमेरिक, कॅपिटल, अल्फाबेटिकल, कॅरेक्टर या सगळ्यांचा वापर करून आपल्याला स्ट्रॉंग पासवर्ड तयार करायचा असतो आणि त्याखाली जो पासवर्ड इथे तयार करणार तोच पासवर्ड या कन्फर्म पासवर्डमध्ये रिपीट टाईप करायचा आहे. सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा खात्री करून घ्यायची आहे की आपण दिलेली सर्व माहिती ही व्यवस्थितरित्या भरली आहे की नाही आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी सबमिट या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्यासमोर ऑथॉरिटी युजर रजिस्टर सक्सेसफुलीचा हा मेसेज आपल्यासमोर डिस्प्ले होईल आणि त्यानंतर ओके या टॅबवर आपण क्लिक करूया. म्हणजेच आपलं ये आपल्या शाळेचं या ठिकाणी जे रजिस्ट्रेशन आहे हे रजिस्ट्रेशनची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. शाळाची नोंदणी याप्रमाणे आपल्याला करून घ्यायची आहे. आता नोंदणी झाल्यानंतर आपण जो या ठिकाणी युजर नेम आणि पासवर्ड तयार केला या दोन्ही गोष्टींचा वापर करून आपण आता आपल्या महावाचन उत्सव दोन हजार चोवीसच्या शाळेच्या लॉग इनवर, शाळेच्या त्या डॅशबोर्डवर जायचं आहे. आता यासाठी युजर लॉग इन या टॅबवर आपण क्लिक करूया. बघा, या टॅबवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला युजर नेम म्हणजेच या ठिकाणी आपल्या शाळेचा ईमेल I D आणि त्याखाली हा पासवर्ड टाकून आपण जो आता तयार केला या दोन्ही गोष्टी या ठिकाणी एंटर करायच्या आहेत आणि त्यानंतर लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. बघा, लॉग इन सक्सेसफुली अशा पद्धतीने पुन्हा एकदा हा आपल्यासमोर एक मेसेज डिस्प्ले होईल आणि त्यानंतर पुन्हा एकदा ओके या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर आपल्या महावाचन_उत्सव_2024च्या या मेन डॅशबोर्डवर, आपल्या शाळेच्या मेन डॅशबोर्डवर आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आता या ठिकाणी आपण जर पाहिलं तर रोल जो आहे हेड टीचर, त्यानंतर ज्या आपल्या मुख्याध्यापकांचं नाव आपण टाकलं होतं ते या ठिकाणी दिसेल. त्यानंतर हा मेन डॅशबोर्ड आहे, आपल्या शाळेचं नाव या ठिकाणी दिसते आहे. स्कूल स्ट्रेंथ, आपली जी विद्यार्थी संख्या असेल ती या ठिकाणी दिसत असेल. त्यानंतर नंबर ऑफ स्टुडंट पार्टिसिपेट. आता महावाचन_उत्सव दोन हजार चोवीस या उपक्रमामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे अशा सर्व विद्यार्थ्यांची नावं आपल्याला या डॅशबोर्डमध्ये एंटर करायची आहेत. मग हे कशी करायची हे आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी या डॅशबोर्डची खालील ओळख पाहून घेऊया. Upload five best videos from your school, म्हणजे या उपक्रमाला आधारित जे काही बेस्ट व्हिडिओ आपण क्रिएट करणार आहोत हे व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. जसं की व्हिडिओ वन यावर आपण जर क्लिक केलं तर आपल्या मोबाईल अथवा आपल्या लॅपटॉपमध्ये त्या फाईल मॅनेजरमध्ये जे काही व्हिडिओ असतील हे या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याखाली आलो तर या ठिकाणी आपला जो थोडक्यात रिपोर्ट आहे हा रिपोर्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे पहिलं म्हणजे शाळांनी नोंदणी करणे हे महत्त्वाचं काम होतं आणि दुसरं काम म्हणजे या डॅशबोर्डवर विद्यार्थ्यां सहभागी जे विद्यार्थी आहेत त्यांची नावं या ठिकाणी ॲड करायची असतात. आता नावं ॲड करताना लक्षात घ्या, जशी आपण नावं ॲड करू तसं आपल्याला या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांची नावं या रिपोर्ट टॅबमध्ये दिसणार आहेत. आता एकही नाव ॲड केलेलं नाही म्हणून इथे एकही विद्यार्थी नाहीत. चला तर एक एक विद्यार्थी संख्या कशा पद्धतीने ॲड केले जातात हे पाहूया. यासाठी या हेडिंगला हेड जे आहे या ठिकाणी क्रिएट न्यू सबमिशन हा जो टॅब आपल्याला दिसतो या टॅबवर आपल्याला क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा अशा पद्धतीने हा एक फॉर्म आपल्यासमोर दिसेल. या फॉर्ममध्ये महावाचन एंट्री सबमिशन फॉर्म म्हणजे या उपक्रमामध्ये जो विद्यार्थी सहभागी झालेला आहे त्या विद्यार्थ्याचं पहिलं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर स्टुडंट लास्ट नेम, विद्यार्थ्याचा लास्ट नेम यामध्ये लिहायचा आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याचा जो रोल नंबर आहे, हजेरी नंबर, तो या ठिकाणी टाकायचा आहे. तो कितवीला आहे ती इयत्ता आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर त्याची तुकडी कुठली आहे ती तुकडी सिलेक्ट करायची आहे. त्याखाली लँग्वेज ऑफ सबमिशन आपण शक्यतो मराठीमध्येच करतो. जर कोणाचं हिंदी, इंग्लिश किंवा अन्य भाषेत असेल तर ती लँग्वेज सिलेक्ट करा. आपण मराठी ही लँग्वेज घेतली. त्यानंतर बुक नेम, म्हणजेच महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या उपक्रमासाठी त्या विद्यार्थ्याने कुठल्या पुस्तकाचा वापर केला, तर त्या पुस्तकाचं नाव, त्या पुस्तकामधील त्या टॉपिकचं नाव आपल्याला या ठिकाणी एंटर करायचं आहे. आता या ठिकाणी अपलोड मीडिया यावर आपण जर क्लिक केलं तर आपण जे काही बघा चूज फाईलवर जर क्लिक केलं, जे पुस्तक त्या विद्यार्थ्याने वाचलं होतं त्याचं हेड मुखपृष्ठ हे या ठिकाणी किंवा त्याची एखादी पी डी एफ किंवा त्याचं एखादं ऑडिओ स्वरूपात, व्हिडिओ स्वरूपात जे काही मटेरियल असेल ते या ठिकाणी आपल्याला चूज फाईलमधून अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मार्क्स अलॉटेड, आता त्या विद्यार्थ्याला आपण किती मार्क दिलेले आहेत, दहापैकी जे मार्क दिले असतील त्या मार्काला त्या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. जसं की आपण त्या विद्यार्थ्याला नऊ गुण दिले असतील तर नऊ हा सिलेक्ट करा आणि सबमिट या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. पुन्हा डॅशबोर्डवर जाऊन आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सगळ्यात खाली रिपोर्टमध्ये त्या विद्यार्थ्याला या ठिकाणी आपल्याला जी माहिती भरलेली होती ती सगळी आलेली दिसेल. त्यानंतर एडिट सबमिशन या टॅबवर जाऊन आपण त्या विद्यार्थ्याची काही माहिती एडिट करायची असेल तर ते करू शकतो. म्हणजे त्या विद्यार्थ्याचं पूर्णतः या ठिकाणी जेवढ्या मुलांचे सहभागी मुलांची माहिती आपण या क्रिएट न्यू सबमिशनमधून भरू अशा सर्व मुलांची माहिती या ठिकाणी भेटेल आणि त्या प्रत्येक मुलाचं सर्टिफिकेट या शेवटच्या टॅबमध्ये आपल्याला जनरेट झालेलं दिसेल. म्हणजे त्या मुलाच्या शेवटच्या टॅबमध्ये जाऊन तिथे आपण जर क्लिक केलं तर आपल्याला त्या मुलाचं सर्टिफिकेट आपल्याला त्या ठिकाणाहून डाउनलोड करता येऊ शकते. म्हणजे महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या उपक्रमात त्या विद्यार्थ्याने सहभाग घेतल्यानंतर त्याचं गुणांकन झाल्यानंतर त्याचं सर्टिफिकेट देखील आपण या ठिकाणाहून डाउनलोड करू शकतो. हे सगळ्यात महत्त्वाच्या या दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. पहिलं म्हणजे आपण पाहिलं की शाळाची नोंदणी कशी करावी. नोंदणी केल्यानंतर त्याचा ईमेल I D आणि पासवर्ड वापरून त्याला लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर हा डॅशबोर्ड येतो आणि या डॅशबोर्डवर मुलांची सहभागी मुलांची नावं कशी ॲड करायची तर क्रिएट न्यू सबमिशनमध्ये जायचं. या ठिकाणी प्रत्येक मुलाचं नाव, आडनाव, रोल नंबर, इयत्ता, तुकडी, माध्यम, कुठलं पुस्तक वाचलंय किंवा कशात सहभाग झाला होता ते, त्याचं जे काही मटेरियल असेल ते या ठिकाणाहून अपलोड करायचं आणि मार्क्स अलॉटेडमध्ये त्याला तुम्ही किती गुणांकन केलेलं आहे, गुण किती दिले आहेत ते आणि सबमिटवर क्लिक करायचं. हे झालं एका मुलाचं. पुन्हा दुसऱ्या मुलाचं सबमिशनसाठी पुन्हा तुम्हाला क्रिएट न्यू सबमिशनवर क्लिक करायचं. पुन्हा असा अशा पद्धतीने फॉर्म आपल्याला मिळेल. अशा पद्धतीने सर्व सहभागी विद्यार्थ्यांचं जेव्हा तुम्ही, अ, सहभागी विद्यार्थ्यांची नोंदणी पूर्ण कराल तसतसं विद्यार्थी संख्या तुम्हाला इथे आलेले दिसतील आणि प्रत्येक विद्यार्थ्याचं सर्टिफिकेट या कॉलममध्ये आलेलं दिसेल. सो मला आशा आहे की महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या उपक्रमासाठी नोंदणी कशी करावी, सहभागी विद्यार्थ्यांना ॲड कसे करावे ही सर्व माहिती या ठिकाणी निश्चितच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.